नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो 32,000 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांना ही मदत वाटप केली जाणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री म्हणाले, नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे देणे आवश्यक आहे, कारण तसे केले नाही तर रबीची पेरणी त्यांना करता येणार नाही. म्हणून आता 32,000 कोटींचे पॅकेज वितरणाला प्राधान्य आहे. पूर्व अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पॅकेजच्या माध्यमातून 32,000 कोटी रुपये मदत दिली जात आहे. आतापर्यंत 8,000 कोटी रुपये खात्यात गेले आहेत. या आठवड्यात अखेर 18,500 कोटी रुपये दिले जाणार असून 15 दिवसात 90% शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, 90% शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांना वाटप केली जाणार आहे बघा. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, गोंदिया, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर. तर मित्रांनो, पालघर, नागपूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, उस्मानाबाद म्हणजे मित्रांनो धाराशिव, नाशिक आणि नंदुरबार. मित्रांनो, या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो 32,000 कोटी रुपयांची पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या पॅकेजच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.